मी पण दिसायली ना ती काय आरशा.
येत आपण घेतो ये.
गेलो घेतलास का सगळं?
हम्म.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर आज आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते म्हणजे माझं मॉर्निंगचं रुटीन. सुट्ट्या संपल्या आणि माझं जे पहिल्याचं डेलीचं रुटीन होतं तर ते सुरू झालं, कारण की सुट्ट्यामध्ये थोडासा आळस येत होता आणि उशिरा उठत होते, कारण की खुशी दिवसभर घरीच असायची आणि ती दोघांकडे लक्ष द्यायची. तर आता तसं होत नाही, कारण की ती दहाला जाते आणि दहाच्या आत मला सगळी कामं आवरून घ्यावी लागतात. पहिलं कसं असायचं ना की दोघंजण लहान होते, एका ठिकाणी त्यांना बसवलं की ते त्यांचे ती खेळायचे, पण आता तसं होत नाही. आता सगळीकडं पळायला लागलेत आणि त्यांच्या मागं मागं सारखं पळावं लागत आहे. त्यामुळंच ना सगळी कामं मला लवकरच आवरून घ्यावी लागतात. माझं रुटीन सुरू होतं सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दहा साडेदहा वाजेपर्यंत. तसं तर दिवसभर सुरूच राहतं. आणि हो, घरातली कामं मी एकटीच करत नाही, तर खुशीसुद्धा मला करू लागते. म्हणजे झाडून नंतर फरशी पुसणं, भांडे घासणं ही करू लागते. सकाळी उठल्या उठल्या अगोदर जे काम असतं माझं ते म्हणजे बाहेरचं झाडणं, सडा टाकणं आणि त्यानंतर मग रांगोळी काढून घेते. बाहेर सगळा अंधार होता आणि हिवाळा असल्यामुळं सहा वाजले तरी काय उजळत नाही. साडेपाच वाजले होते, म्हणजे पावणे सहा झाले होते इथं मी रांगोळी काढत वेळेस. खुशीला गेटमध्ये उभं केलं आणि शूट घे म्हणलं, कारण की बाहेर तर ट्रायपॉड नेऊ शकत नाही. सध्याला मी ट्रायपॉडसुद्धा वापरत नाही, खुशीच सगळं शूट घेत असते. त्यानंतर मग ब्रश केला आणि पाणी पिलं. दररोज सकाळी सकाळी मी गरमच पाणी पित असते. त्यानंतर मग गच्चीवरती गेले आणि गच्चीवरती असं झाडांचं शूट घेतलं. तेवढ्यात उजाडलं होतं, साडेसहा वाजले होते आणि चूल पेटवली आणि पाणी ठेवून आले, कारण की ना गॅसवरती पाणी ठेवायचं म्हणल्यावर पंधरा दिवससुद्धा प गॅस जाणार नाही, त्यामुळं सगळ्यांसाठी चुलीवरच पाणी ठेवते. आणि त्यानंतर मग खाली आले. खाली आल्याच्यानंतर सगळ्यात अगोदर चहा घेतला, कारण की चहा पिल्याशिवाय काय माझी सकाळची सुरुवात होत नाही. सकाळी लवकर उठलं ना तर दिवसभर मला एवढं म्हणजे फ्रेश वाटायला लागले, कारण की जेव्हा उशिरा उठत होते मी तेव्हा तर ना दिवसभर माझा कामाचा राडा सुरूच राहायचा. पण आता तसं होत नाही. दहा वाजेपर्यंत सगळी कामं जर आवरून घेतली, लेकरं झोपल्याच्या नंतर मला वेळ मिळतो. म्हणजे मला वेळ कशासाठी पाहिजे असतो ते म्हणजेच व्हिडिओ एडिटिंगला. कामं झाली की त्यानंतर मग मी दोघांना खाऊ पिऊ घालते, आंघोळ घालते आणि दोघांनाही झोपी घालते. दहा साडेदहाच्या दरम्यान दोघंही झोपी जातात आणि त्यांना झोपी घातल्याच्या नंतर तेवढ्या वेळामध्ये मी व्हिडिओ एडिटिंग करत असते.
तर आजच्या जेवणामध्ये मला बनवायची होतं कांद्याची पात, भाकरी आणि त्याचबरोबर नाश्त्यासाठी इडली बनवायची होती. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी म्हणत असते की आमच्या इथं सहसा नाश्ता होत नाही, तर आज मी कसं नाश्त्यासाठी इडली बनवत आहे. तर ते झालं असं की काल आम्ही उत्तप्पा बनवलेला आणि काही पीठ राहिलेलं होतं, तर त्याचीच मी इडली बनवणार आहे आज. सहसा घरामध्ये इडली जर बनवली तर स्वयंपाक मी करत नाही, सगळेजण इडलीच खातात.
आणि
तर आज इडलीचं पीठ थोडंच होतं, त्यामुळंच म्हणलं की सगळ्यांना नाश्त्यासाठी इडली बनवावी आणि बाकीचा स्वयंपाक करावा. तर तर एक साईडला मी अगोदर कांद्याची पात करून घेतली आणि एका साईडला सांबारसाठी डाळ लावली होती. तर कांद्याची पात सुकी कोणालाच आवडत नाही, सगळ्यांना पातळच आवडते.
आणि
तर त्यामुळेच मी त्याच्यामध्ये थोडीशी तुरीची डाळसुद्धा टाकलेली आहे. जे तर भाजी करायची प्रत्येकाची वेगळी स्टाईल असते, तर मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला सांगते की मी भाजी कशी बनवते आणि कशी नाही. तर थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर मग जिरे मोहरी टाकली, थोडासा लसण आणि लगेच कांद्याची पात टाकली. त्यानंतर मग तुरीची डाळ टाकायची आणि चटणी आणि मीठ.
आणि
भाजी न हलवता फुल गॅसवर झाकून तसंच ठेवायचं. पाच मिनिटाच्या नंतर भाजी हलवायची आणि त्यामध्ये पाणी टाकायचं. अशा पद्धतीने मी भाजी करत असते. कोणत्याही भाजीमध्ये मी शेंगदाण्याचं कूट ॲड करत नाही. एक तर ग्रेव्ही तरी नसता पातळ भाजीमध्ये डाळ तरी ॲड करत असते, कारण की शेंगदाण्याचं कूट घरामध्ये कोणालाच आवडत नाही. आणि भाजी झाली की लगेच भाकरी टाकायला लागले, कारण की ना मला तरी ना स्वयंपाक झाला की एक मोठं काम झाल्यासारखं वाटतं. त्यामुळंच मी सकाळी लवकर स्वयंपाक करून घेत असते, कारण की हे दोघंजणं जर उठले ना नंतर काहीच होत नाही. सकाळी उठल्यावर ना दोघं पण सोबतच उठतात आणि दोघांनाही घ्यावंच लागतं. तर ते दोघंजणं कोणाकडेच जात नाहीत. रियासुद्धा सकाळी उठल्या उठल्या काही जात नाही, तिला मलाच घ्यावं लागतं. साहजिक आहे ना, प्रत्येकाच्याच लेकराला असं वाटतं की उठल्या उठल्या मम्मीनं आपल्याला घेतलं पाहिजे, पण आपली जी कामं असतात तर त्या, आणि त्यांना जर मी घेतलं नाही तर ते काय करतात की दोघंजणंसुद्धा किचन ओट्याजवळ येतात आणि माझ्या पायाजवळच उभा राहतात, त्यामुळं त्यांना घ्यावंच लागतं. तर आता सध्याला दोघंही झोपलेले होते, तोपर्यंतच मी सगळा स्वयंपाक करून घेतला. आणि बघा आजच्या भाकरी एकदम टम्म फुगत होत्या आणि भाकरी बघून मला सुद्धा छान वाटत होतं. तेवढ्यात आमच्या मॅडम उठल्या, तर मॅडम उठल्यावर कारण की ना एवढा वेळ घरामध्ये एकदम शांत शांत वाटत होतं आणि आठ वाजले होते आणि रिया उठली. आणि तुम्हालाही ब्लॉगमध्ये एकदम शांत शांत वाटत असेल. रिया ब्लॉगमध्ये आले की मला पण खूप छान वाटत, तुम्हालाही छान वाटत असेलच. दादूचं काय एवढं त्याला व्हिडिओमध्ये यायचं नसतं, त्याचं त्याचंच काहीतरी सुरू राहतं. आणि ह्या मॅडम जास्तच आगाऊपणा करत होत्या, त्यामुळे तिच्या पप्पाकडे तिला सोडलं आणि मी बाकीच्या कामाला लागले. आणि थोड्या वेळाने येऊन बघते तर एवढं शांत शांत काय वाटत आहे, म्हणजे हे दोघं जणांचा आवाज कसा येत नाही, तर तेच बघण्यासाठी मी गेले तर ह्या दोघांचं इथं रील्स बघणं चालू होतं. सहसा त्यांना माहिती नसतं की ही व्हिडिओ शूट करत आहे, मी त्यांच्या गुपचूपच व्हिडिओ शूट शूट करत असते, कारण की त्यांना लगेच थोड्या वेळाने दादूही उठला, त्यामुळे दादूलाही त्याच्या पप्पाकडे सोडलं आणि मी माझ्या कामाला लागली, कारण की दोघांचाही मूड एकदम छान आहे आज आणि तेवढा काही त्रास देत नव्हते, त्यामुळेच घरातली सगळी कामं दहाच्या आतच झाली होती आज आणि आमच्या चौघा जणांचा असा धिंगाणा सुरू होता. तर इथं आमचं बोलणं सुरू होतं की म्हणजे मी तिघांचं सगळ्यांचंच शूट करत होते आणि तुझं शूट कोण करणार, तर मी म्हणलं माझंच मी शूट करते. तेवढ्यात मग बाहेर आवाज आला, तर बाहेर सगळ्यांनी जाऊन बघितलं तर पोतराज आला होता. तर तेच बघण्यासाठी आम्ही बाहेर गेलो. तेवढ्यात त्यांनी त्यांना पैसे दिले तर ते लगेच गेले. तर रियाला बघायचं होतं की काय वाजत आहे आणि काय नाही, तर तेच बघण्यासाठी आम्ही मायलेकी खिडकीत उभारून असं बघत होतो आणि मी थोडंसं शूटसुद्धा घेतलं. तर दोघं एवढे दट्ट आहेत की दोघांनाही त्या आवाजानं काहीच भीती वाटत नव्हती. तर दोघंही असं मस्त बघत होते पत्राच्याकडं. नंतर मग मी देवाची पूजा केली आणि देवाची पूजा झाली की बघा हे दोघंसुद्धा माझ्याकडं आले. तर ह्या दोघांनासुद्धा देवाची पूजा करायची असते. रिया मात्र खाली बसली आणि दादूला मी इथं पाया पडवण्यासाठी घेतलं आणि त्याला पाया पडवल्याच्या नंतर आमचं इथं भजन सुरू होतं, म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणून आमचं इथं टाळ्या वाजवणं सुरू होतं. तर प्रत्येक वेळी काय होतं ना, मी लेफ्टी असल्यामुळं माझा डावाच हात अगोदर येतो, तर त्यामुळं इथं मी डाव्याच हातानं टाळ्या वाजवत होते, माझ्या काही लक्षात राहिलं नाही. त्यानंतर मग रियालाही देवाच्या पाया पडवलं आणि श्री स्वामी समर्थ नामाचा जप आम्ही तिघांनाही केला. आता रिया झोपेतून उठली, त्यामुळं तिचाही आवाज ब्लॉगमध्ये येत आहे. तर असं असतं माझं मॉर्निंगचं डेली रुटीन. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. उद्या भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. Stay tune. देवघरातला बल्ब चेंज केल्यापासून देवघरात किती छान उजेड पडत आहे.